श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे बघा कार्तिक पौर्णिमा. मग आपल्याला दिवसभरामध्ये काही महत्त्वाचे जे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. मग ते कशा पद्धतीने करायचे, तसेच बघा आ, काय समजा त्याबद्दलची डिटेल माहिती आहे आपण तेच जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आता बघा, पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मी भगवान विष्णू यांना समर्पित असते. तसेच आपल्याला आज उंबरट्याने जो आपला उंबरठा आहे त्याला हळदीचं लेपन देखील करायचं आहे. तसेच आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे, त्रिपुरारी वात आपल्याला जाळायची असते. आणि आपल्याला आता बघा सगळ्यात सुरुवात जी करायची आहे ते आपल्याला बघा सकाळी आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. गोमूत्र नसेल गंगाजल असेल ते देखील शिंपडलं तरी देखील चालेल. गोमूत्र नाही, गंगाजल नाही, तुम्ही गुलाबजल घेतलं तरी देखील चालेल. किंवा मग एक तांब्या भरून पाणी घ्यायचं, त्यात एक चमचाभर हळद टाकायची आणि हे पाणी आपल्या घरात शिंपडायचं, जेणेकरून आपलं घर पवित्र होतं, आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, आपल्या घरामध्ये सकारात्मकता जी आहे ती जास्त प्रमाणामध्ये जागृत होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी त्या वाढतात. तसेच आपल्याला उंबरट्याचं हळदीचं लेपन करायचं आहे. दारासमोर छान आपल्याला लक्ष्मीचे पावलं किंवा मग छोटीशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर उंबरट्याची पूजा करायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. उंबरट्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला फुलं ठेवायची आहेत. अशा प्रकारे आपल्याला आज कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी उंबरट्याचे पूजन करायचे आहे. नंतर बघा आपल्याला आपल्या घरामध्ये आज आहे पौर्णिमा, काही ठिकाणी स्वास्तिक काढायचं आहे. हळदी कुंकवाने देखील तुम्ही काढू शकता किंवा हळदीनं काढलं कुंकवानं काढलं तरी देखील चालेल. आता हे स्वास्तिक कुठे काढायचं आहे? आता सगळ्यात पहिलं स्वास्तिक आपल्याला मुख्य दरवाजावर काढायचं आहे. आपला जो घरामध्ये येण्याचा मेन दरवाजा असतो त्या दरवाजावर काढायचे. स्वास्तिक काढताना स्वास्तिकच्या मधातले चार टिपके, बाजूंच्या दोन रेषा देखील द्यायच्या आहेत. त्याशिवाय स्वास्तिक हे पूर्ण होत नाही. स्वास्तिक मांगल्याचं प्रतीक आहे, म्हणून स्वास्तिक आपल्या मुख्य दरवाजावर येणार आहे. त्यानंतरचं दुसरं स्वास्तिक आपल्याला किचन, जो आपला किचन वट्याची फरशी असते ना तिथे काढायचं आहे. तिसरं स्वास्तिक आपल्याला देवघरामध्ये काढायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे जे स्वास्तिक आहे ते काढायचं आहे. चौथं स्वास्तिक आपल्या गॅसची जी शेगडी आहे त्याच्यावरती काढायचं आहे. अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेचे स्मरण करून आपल्याला गॅस शेगडीवर देखील एक स्वास्तिक काढायचं आहे. आणि हे झालं चौथं. आणि पाचवं स्वास्तिक आहे ते तुळशी मातेजवळ काढायचं आहे, कारण की तुलसी विवाह दोन तारखेपासून सुरुवात झालेला आहे आणि आज आहे तो शेवटचा दिवस आहे तुलसी विवाहाचा. तुलसीजवळ आपण स्वास्तिक आवर्जून काढायचं आहे. एक स्वास्तिक काढायचं, जेणेकरून बघा आपल्याला आपल्या घरामध्ये जे काही आपण स्वास्तिक काढणार आहोत तर त्याने आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता जास्त प्रमाणामध्ये जागृत होते. आता बघा, आपण एक स्वास्तिक काढलं, मेन दरवाजा, किचन ओट्याची फरशी, आपली गॅस शेगडी, तीन झाले, चौथं झालं देवघर, पाचवं तुळशीपाशी आणि एक आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये किंवा तिजोरीचा जो दरवाजा असतो तिथे देखील काढायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला सेवा करायची आहे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू. आता बघा लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मीची देखील एकत्रितरित्या सेवा करायची आहे. त्यामध्ये काय करायचं तर श्रीसुक्तचं पठण करायचं आहे, पुरुषसूक्त म्हणू शकता, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र याचे आपल्याला सोळा से सोळा वेळा पठण करायचं आहे. ह्या आहेत लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यावर तुम्ही कुंकुमार्चन देखील करू शकता. या व्यतिरिक्त सत्यनारायण पूजा देखील आपण घरात करतच असतो. अगदी कार्तिक पौर्णिमेपासून देखील तुम्ही सुरुवात करू शकतात. दर महिन्याला येणारी जी पौर्णिमा असते त्या पौर्णिमेच्या प्रदोष काळामध्ये सत्यनारायण तुम्ही करू शकता. याने देखील आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. पण यामध्ये सातत्य असणं गरजेचं असतं. दर पौर्णिमेला आपण या गोष्टी करायलाच पाहिजेत. आता त्रिपुरारी पौर्णिमेला शंकराची आराधना करणं देखील गरजेचं आहे. त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याला शंकराच्या पिंडीवर पंचामृताने किंवा दुधाने, साध्या पाण्याने का होईना अभिषेक करायचा आहे. घराजवळ कुठे शंकराचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन देखील आपल्याला भगवान शंकराची सेवा करायची आहे. तिथे बसून आपण शिवमहिम्न स्तोत्र देखील म्हणू शकतो. शंकर भगवानांची एकशे आठ नामावली घेऊन त्या ठिकाणी बेलपत्र देखील अर्पण करू शकता. तसेच आपल्याला आज त्रिपुरारी वात देखील जाळायची असते. आता त्रिपुरारी वात म्हणजे सातशे पन्नास वातींचा बंच हा कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल जर तुम्ही नवीन त्रिपुरारी वात जाळणारे असाल तर. आता ही वात शंकराच्या मंदिरात जाळल्या तरी चालेल. आता याबद्दलचा जो डिटेल व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. देवघरामध्ये आपण जो दिवा लावतो त्याच्याच खाली एक वस्तू ठेवायची, ते काय तर विड्याचं पान. विड्याच्या पानाला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पूजेमध्ये महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला दोन विड्याची पानं दिव्याखाली ठेवायची आहेत. देवघरामध्ये जो आपण दिवा लावणार आहोत तिथे तर ठेवायचेच आहेत, पण सातशे पन्नास वातींची आपण जी सेवा करणार आहोत त्याखाली देखील आपल्याला विड्याचं पान जे आहे तर ठेवायचं आहे. तुम्ही पाच ठेवा, दोन ठेवा, सात ठेवा, चालेल. आता लक्ष्मी प्राप्तीसाठीचा एक उपाय आहे विड्याच्याच पानाचा. विड्याच्या पानाला थोडंसं अत्तर लावायचं आहे आणि पान माता लक्ष्मी ला अर्पण करायचं आहे. विड्याच्या पानाला तुम्ही मधाचा एक थेंब देखील लावू शकता. अशा प्रकारे मधाचं देखील विड्याचं पान अर्पण केलं तर लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होईल, धनप्राप्ती होईल, लक्ष्मी प्राप्ती होईल. आणि हा उपाय आपल्याला आज पौर्णिमेला करायचा आहे. या व्यतिरिक्त पौर्णिमा असल्याने लक्ष्मी प्राप्तीसाठी शुक्रग्रह मजबूत होण्यासाठी आपण आज पांढऱ्या रंगाच्या वस्तूचं दान करू शकतो. जसं की वस्त्र असेल, वस्तू असतील, साखर, खडीसाखर, मीठ या वस्तूंचे आपण दान करू शकतो. आता ही पौर्णिमा म्हणजे कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा, कार्तिक स्वामींची पूजा सेवा करण्याचा दिवस आहे. आता कार्तिक स्वामींचे जर तुमच्या घराच्या जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथे तुम्ही नक्कीच जाऊ शकता. आता कार्तिक स्वामींचं मंदिर नसेल तर स्वामींच्या केंद्रामध्ये बघा कार्तिक स्वामींचा आज त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी फोटो ठेवला जातो. तसेच आपल्याला आज कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायला मिळतं. मग आपल्याला आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी एक उपाय करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा हे जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो देखील बघू शकता. त्याचप्रमाणे त्रिपुरारी पौर्णिमेला दानाला देखील विशेष महत्त्व आहे. यथाशक्ती तुम्हाला जे दान करणं होईल ते तुम्ही नक्कीच दान करण्याचा प्रयत्न करा, पण दान देखील गरजूच व्यक्तींना करा. सध्या कलियुग आहे, कोणाला गरज आहे आणि कोण खरंच म्हणजे काही काही व्यक्ती काम सोडूनही मागत बसलेले असतात. मग तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही नक्कीच दान करा. आजच्या दिवशी दीपदानाला देखील महत्त्व आहे. दीपदान आपल्याला कुठे करायचं तर बघा मुख्य दरवाजावर दिवा लावायचा, त्यानंतर एक आपल्या देवघरात दिवा लावायचा, तुळशीपाशी दिवा लावायचा. एकापेक्षा अधिकही तुम्ही दिवे लावू शकतात. कमीत कमी आपल्याला एक का होईना दीपदान करायचं आहे. तसेच शक्य झालं तर न गंगाच्या तीरावर जाऊन देखील दीपदान करतात. आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि दीपदानाला देखील खूप महत्त्व आहे. आपल्या घरामध्ये देखील आपण बघा पाणी भरून ठेवलेलं असतंच, तिथे आपण पिण्याचं पाणी त्या ठिकाणी आपण एक दिवा लावू शकतो. या व्यतिरिक्त आपल्याला अंगणामध्ये देखील भरपूर दिवे लावायचे आहेत. दिवाळीच्या दिवशी आपण ज जसे बघा एक पाच दिवस आपण दिवे लावले होते, त्याच पद्धतीने आपण आज जास्तीत जास्त दिवे लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी लख प्रकाश दिव्यांनी आपलं घर उजळून निघालं पाहिजे या पद्धतीने आपल्याला दिवे लावायचे आहेत. आपल्याला जो नैवेद्य दाखवायचा आहे आवर्जून आज खिरीचा माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवायचा आहे, कारण की खीर ही माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्यातली त्यात मखाण्याची खीर जर तुम्हाला करणं झाली तर उत्तम. आता ज्यांच्याकडे सत्यनारायण असणार आहे, अर्थात शिऱ्याचा प्रसाद तर होणारच, तर थोडीशी खीर बनवली तर चांगलीच गोष्ट आहे. याने तुम्हालाच समजा काहीतरी अनुभव तुमच्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. आज तुलसी मातेची देखील आरती करायची आहे. तर बघा आरती तुम्ही यूट्यूबला कुठेही सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. तसेच तुलसी मातेला सौभाग्याचे अलंकार देखील अर्पण करायचे आहेत आज. आणि आज तुलसी मातेचा विवाहाचा शेवटचा दिवस आहे. तर कुठलाही एक अलंकार, मग त्यामध्ये तुम्ही हिरव्या बांगड्या घ्या, मंगळसूत्र असेल किंवा लाल वस्त्र या प्रकारे किंवा ब्लाऊज पीस तुम्ही नक्कीच तुलसी मातेला अर्पण करू शकता. कारण की आज तुलसी मातेचा विवाह देखील आहे आणि आज आपल्याला पूजा देखील करायची आहे. कारण की बघा या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमच्या घरामध्ये नक्कीच जे काही दरिद्रता आहे ते जाऊन कुठेतरी एक सौभाग्याची प्राप्ती होईल.
पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची देखील पूजा केली जाते. ज्यांचा चंद्र खराब आहे त्यांनी आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा करावी. ज्यांचा चंद्र खराब नाही त्यांनी देखील पूजा केली तर चांगलं आहे. कुठेतरी समजा आपल्याला एक मानसिक समाधान आणि आपलं मनोबल चांगलं होतं. तसेच चंद्राला अर्धे द्यायचं, दूध पाणी किंवा त्यामध्ये थोडीशी साखर, अशा प्रकारे तुम्ही चंद्राला अर्धे दिलं तरी देखील चालेल. जो तुम्हाला चंद्राचा मंत्र येतो तो म्हटलं तरी देखील चालेल. तसेच चंद्राकडे, चंद्र हा पौर्णिमेच्या दिवशी खूप असा प्रकाशित असतो, मग तुम्ही चंद्राकडे एक पाच मिनटं तरी पहा. पौर्णिमेच्या दिवशी आपण पितरांसाठी देखील काही सेवा करतो, आपल्याला फळ मिळत असतं, पितृदोषापासून मुक्तता होत असते. तर आज आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ एक कणकेचा दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाजवळ जर आपण कणकेचा दिवा लावला तर आपल्याला एक प्रकारचं दीपदान देखील होणार आहे आणि सोबतच आपल्याला पिंपळ वृक्षाला पाणी देखील घालायचं आहे. तसेच तिथे थोडासा रवा साखर देखील मुंग्यांसाठी ठेवायची आहे. याने पितृदोष जो आहे तो दूर होतो. आणि पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा घालून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण देखील करायचे आहे. अशा प्रकारे बघा, पौर्णिमा आहे आज, मग आजच्या दिवशी आपल्याला या सेवा हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तर या प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.